P S storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग तेरावा, लेखिका प्राची सुळे. भांबरे एक टांग टाकून बुलेटवर बसला. पाठी शिर्केला बसवले. किक मारून त्याने बुलेट शाहू मंडईकडे घेतली. जशी बुलेट धावत होती त्याबरोबर भांबरेचे विचार त्यापुढे धावत होते. तो खूप खुश होता. शिर्केने दाखवलेल्या जागेवर जायचे, तिथले C C T V footage बघायचे, त्या मुलाचा लगेच अतापता शोधून त्याच्याकडून देविकाला उचलायचे. बस, मग मालामाल व्हायचे. साहेब, त्या समोरच्या बेबी बाबा सूट दुकानासमोर थांबवा, तिथेच ते दोघे बोलत होते, शिर्केने सांगितले. भांबरेने बुलेट दुकानासमोर थांबवली आणि नजर वर करून बघितले. समोरच कॅमेरा लावलेला होता. छोटी शीळ घालत तो सरळ दुकानात शिरला. काउंटरच्या मागे बसलेला तरुण मुलगा लगेच उठून उभा राहिला. बोला साहेब, बाबा सूट की बेबी सूट दाखवू? त्याने म्हटले. मला काहीतरी बघायचं आहे, भांबरे दुकानात नजर फिरवत बोलला. काय बघायचं आहे साहेब? तो बिचारा घाबरला. कालचं C C T V footage बघायचं आहे, भांबरे त्याच्याकडे बघत बोलला. हो, दाखवतो ना, त्याने म्हटले. थांब, एक सांग, काल तुझ्या दुकानाच्या बाहेर एक म्हातारा माणूस आणि एक तरुण मुलगा थांबले होते का? भांबरेने मुद्दाम त्याला असं विचारले, कारण शिर्केवर त्याचा मुळीच विश्वास नव्हता. घाई गडबडीत कुठल्या भलत्याच दुकानात घेऊन यायचा. हो साहेब, बारा साडेबाराच्या दरम्यान एक म्हातारा आणि एक मुलगा थोडा वेळ होते. तू काही पाहिलं, ऐकलंस का? ते काय बोलले ते? भांबरेने विचारले. नाही साहेब, दुकानात गर्दी होती, त्या म्हाताऱ्याला लागलं होतं आणि. बरं बरं बरं, ते राहू दे, तू फुटेज दाखव. भांबरे पटकन मुद्द्यावर आला. त्या मुलाने त्याच्यासमोर ठेवलेल्या लॅपटॉपचं तोंड भांबरेकडे केले. एक मिनिट कीबोर्डवर खटखट केली. साहेब, हे बघा. त्याने बरोबर त्यावेळचे फुटेज काढलं. भांबरे त्याच्या बाजूला शिर्के, दोघे डोळे बारीक करून ते फुटेज पाहू लागले. लॅपटॉपवर दोन स्क्रीन दिसत होत्या. भोला चालत येत असलेला स्पष्ट दिसत होता. म्हणजे हा उजव्या साईडचा कॅमेरा आहे, भांबरे मनात म्हटला. भोला दुकानाजवळ आला आणि अचानक एका मुलाचा त्याला जोरदार धक्का बसला. तो धक्काही मुद्दाम मारलाय हे भांबरेने ओळखले. भोलाचा खांदा दुखावला आणि त्या मुलाने त्याला जबरदस्तीने बसवले. मग पुढे शिर्केने जे सांगितले होते तसेच झाले. पण या सर्वात एक महत्त्वाची गोष्ट होती की त्या मुलाची पूर्ण पाठ होती, त्याचा चेहरा त्या कॅमेऱ्यात जराही दिसत नव्हता.
तो डाव्या साईडचा कॅमेरा लाव. ही एक स्क्रीन बंद का आहे? भामरेने शंकेने विचारले. तो मुलगा खाली मान घालून उभा होता. अरे काय विचारतोय मी? तो दुसरा कॅमेरा दाखव. आता भामरेचा संयम सुटला. साहेब, माफ करा, डाव्या बाजूचा कॅमेरा बंद आहे. एकच स्क्रीन चालू आहे. तो कसंबसं बोलला. समोर सुंदर परी उभी आहे. आपण परी परी म्हणत तिच्या जवळ जावे आणि अचानक ती हडळ बनावी, त्यावेळी जसा चेहरा होईल तसा चेहरा भामरेचा झाला होता. त्याला समजलेच नाही की काय बोलावे ते. त्याला वाटले असाच ह्या मुलाला उचलावे आणि कोठडीत नेऊन मार मार मारावे. कसा तरी तो स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवत होता. शिर्के बिचारा तोंडावर बोट ठेवून गप्प उभा होता. भामरेकडे दुसरा पर्यायच नव्हता. त्याने परत तेच फुटेज बघायला सुरुवात केली. तो मुलगा उंच होता. पाच दहा सहज उंची होती. व्यायाम जिम करून कमावलेलं शरीर. त्याचे केस दाट कुरळे होते. तेच काय ते उठून दिसत होते. टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट होती. भामरे खूप प्रयत्न करत होता त्याचा थोडा तरी चेहरा दिसावा, पण व्यर्थ. मग दोघे काहीतरी बोलून निघून गेले. त्यावेळीही त्या मुलाने मागे पाहिलं नव्हतं. भामरेची बुद्धी देतं तर प्रसन्न होती, पण नशीब रुसलं होते. दोन दिवसात तो कॅमेरा ठीक झाला नाही तर एका आरोपीला पळायला तू मदत केलीस म्हणून सरळ तुला आत टाकेन, कळलं? भामरेने पोलिसी खाक्या वापरला. त्या मुलावर योग्य तो परिणाम झाला. नको नको साहेब, चूक झाली. आजच बाबांना सांगून नवीन कॅमेरा लावायला सांगतो, त्याने हात जोडत म्हटले. त्याच्याकडे एक नजरही न बघता इन्स्पेक्टर भामरे तरातरा त्या दुकानातून बाहेर पडला. त्यापाठोपाठ शिर्के धावला आणि एवढा वेळ रोखून धरलेला श्वास त्या मुलाने सोडला. मोठं कठीण काम आहे. फक्त कुरळ्या केसांचा मुलगा म्हणून एवढ्या मोठ्या शहरात कसे आणि कुठे शोधायचे? त्याचे स्केच पण काढू शकत नाही. काय काढणार? पार्श्वभाग? भामरेला गंमत वाटली, पण खंत जास्त होती की त्याच्या हाती काहीच लागले नव्हते. त्याला सुटू पाहणाऱ्या केसने पुन्हा हुलकावणी दिली होती. दोघे बुलेटवर बसले. बुलेट पोलीस स्टेशनच्या दिशेने धावू लागली. वाड्याच्या आत अबीरने कार उभी केली. दीड वाजून गेला होता. देविकाला परत टेन्शन आले. आता सगळ्यांना परत फेस करावं लागणार. अबीरने तिच्याकडे पाहिलं. डोंट वरी, घाबरू नकोस, तो एवढंच बोलला. दोघे उतरले. अबीरने शॉपिंगच्या बॅग्स घेतल्या. दोघे आत आले आणि अबीर गालात हसला. जितू आबांजवळ बसून त्यांच्याशी बोलत होता. एकीकडे मोठ्या डायनिंग टेबलवर नोकर माणसं दुपारचे जेवण लावत होते. या आलात? काय मग, झाली का मनाजोगी खरेदी? तुझ्या दोस्ताला सारं मिळालं नव्हं? आबांनी अबीरला आल्या आल्या विचारले. हो आबा, झाली खरेदी, अबीर एवढंच म्हणाला.
पण या सगळ्यात तिथे असलेली एक व्यक्ती आळीपाळीने अबीर आणि त्या सरदाराच्या तोंडाकडे बघत होती. तो होता जितू. अबीर तर बोलला देविका त्याच्याबरोबर आहे. मग ती कुठे आहे? घरात? आणि ह्या कुठल्या सरदाराला घेऊन फिरतोय? त्याला काही कळेना. अबीरचं लक्ष जितूकडे गेलं. त्याच्या चेहऱ्यावरून तो चांगलाच गोंधळलाय हे त्याने ओळखलं. जितू, तू कधी आलास? अबीरने विचारले. थोडा वेळ झाला येऊन, जितू बोलला. बरं का अबीर, हा जित्या ह्या जित्याच्या घरचे दोन दिस खंडोबाच्या यात्रेला गेलेत. हा आला हिथं. तसं बी घरी राहून काय करणार? खायला प्यायला कोण देणार? ते पेक्षा हिथंच राहू दे दोन दिस. कुठं जायचं असेल तर बरोबर घेऊन जाऊ शकता. वाह, खुद्द आबांनीच परवानगी दिली. मग आता काहीच प्रॉब्लेम नाही. जितूने त्याचं काम चोख केलं होतं. त्याला जे अबीरने सांगायला सांगितले होते त्यानं ते बरोबर सांगितले होते. आणि अबीरला हेच हवे होते, जेणेकरून तो आणि जितू दुसऱ्या खोलीत राहिले असते आणि देविका तिच्या खोलीत. तिला काही त्रास झाला नसता. चला सगळ्यांनी जेवायला या. जेवायला वाढले. नंदाने सगळ्यांना आवाज दिला. आबा जितू उठले. सितारा जाओ, यहाँ नीचे बाथरूम है, हात धोके आना. अबीर देविकाकडे बघत बोलला. देविका पटकन बाथरूममध्ये गेली. कडी लावली आणि तशीच थोडा वेळ उभी राहिली. तिला खूप वाईट वाटले आणि बाबांची तीव्र आठवण आली. आरशासमोर उभं राहून तिने कॅप नीट केली. ओठांवरची मिशी दाबून घट्ट केली. फ्रेश होऊन ती बाहेर आली. तिने पाहिलं, एक अनोळखी व्यक्ती त्यांच्यात येऊन बसली होती. देविका सावकाश चालत टेबलाजवळ आली. सितारा, ये मेरे बडे भैया है, अभिजित पाटील. अबीरने ओळख करून दिली. नमस्ते भैया. देविकाने कसा तरी जाडाभरडा आवाज काढला. ती पटकन अबीरच्या बाजूच्या खुर्चीत बसली. नंदा आणि आई दोघी जेवण वाढू लागल्या. मटण वड्यांचा बेत होता आणि सोबत साथ संगत. अन्नाचा घमघमाट सुटला होता. आबांनी पहिला घास घेतला, मग साऱ्यांनी जेवायला सुरुवात केली. आबा, जितू इथे राहतोय तर आम्ही दुसऱ्या खोलीत राहतो. तिघांना जागा नाही होणार. अबीरने चान्स घेतला. कुठं बी राहावा की, एवढ्या खोल्या पडल्यात. आबा सहजपणे बोलले. अबीरच्या डोक्यावरचं टेन्शन उतरलं. जितू तुर्तास मटण वड्यांचा समाचार घेत होता. सगळ्यांची जेवणे झाली. अबीर, अभिजितने हाक मारली. काय दादा? तो म्हणाला. दोन दिवसांनी टेम्पो बंगलोरला पाठवायचा आहे. तू जाशील का? अभिजितने त्याला विचारले.
दादा, माझा मित्र आलाय. गेलो असतो पण तो इथे तीन दिवस थांबणार आहे. नाहीतर नक्की गेलो असतो. अबीर म्हणाला. अरे बरोबर आहे, नको जाऊस. मी पाठवेन दुसऱ्या कोणाला तरी. तुझ्या मित्राला कंपनी कर. अभिजीतदादाने छोट्या सईला उचलून घेतले व तो त्याच्या खोलीकडे चालू लागला. अबीर, आधी खोलीत जाऊया. इथे बोलता येणार नाही नीट. जितू त्याला म्हणाला. हो, चला रूममध्ये जाऊ. सगळेच दमलेत. अबीर बोलला व पुढे चालू लागला. त्याच्या पाठोपाठ जितू आणि देविका चालू लागले. चालताना जितू त्या सरदारापासून चार हात अंतर ठेवून चालत होता, कारण त्याला कुठे कसे अचानक धक्के मिळतील तो तेही बिचारा सांगू शकत नव्हता. तिघे अबीरच्या रूममध्ये आले. अबीरने दार लावून घेतले. जितू, हा सरदार म्हणजे ईशा म्हणजेच देविका सावकार आहे. अबीरने पटकन खुलासा केला. अबीर काय बोलला हे जितूच्या डोक्यावरून गेले. फक्त त्याच्या मेंदूने टिपलं तो सावकार हा शब्द. ज्यांचा महाराष्ट्रात नाही तर बाकीच्या राज्यातही बिझनेस आहे त्या सावकार इंडस्ट्रीजची मालकीण देविका सावकार त्याच्यासमोर उभी आहे यावर त्याचा विश्वास बसायला खूप वेळ गेला. अबीरने दोन फटके पाठीत घातल्यावर तो शुद्धीत आला. ए अबीर, हा काय पोरखेळ आहे? अरे ही एवढी श्रीमंत मुलगी, ती ही द सावकार घरातून पळालेली, तिच्या शोधावर अख्खं पोलीस डिपार्टमेंट असणार आणि ही इथे आहे. जर आपण पकडले गेलो ना तर काय प्रसंग ओढवेल याचा विचार केला आहेस का? अरे बाबा, आबा, आई, अभिदादा, नंदावहिनी आणि आपली छोटी सई यांचा विचार केला नाहीस का? हे बघ, ही कोण आहे हे माहीत नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, पण आता माहीत असून हा धोका पत्करण्यात काय अर्थ आहे? हे आपल्यासारख्या सामान्य लोकांना किती भारी पडेल याचा विचार कर. जितू भयंकर चिडला होता. त्याला अबीरचं वागणं मुळीच पटलं नव्हतं. तो तसाच देविकाजवळ आला. आणि मॅडम, काय ठरलं होतं आपलं? अबीरने इथे कोल्हापूर सोडलं की तुमचा मार्ग वेगळा, आमचा मार्ग वेगळा, तरी तुम्ही अजून इथेच आहात, तेही चक्क मुलाचा गेटअप बिटअप करून. वाह, मानलं पाहिजे तुम्हाला. जितू तिच्यासमोर दोन्ही हात आपटून बोलला. देविकाच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. त्याबरोबर तिला अबीरचा हेवाही वाटला. त्याची एवढी काळजी घेणारा सच्चा मित्र त्याला लाभला. जितू, गप्प बस. माहीत नाही तर बोलू नकोस, आधी समजून घे. अबीरही रागावला. अरे काय समजू? मला नाही समजायचे काही. हिला फक्त उद्या सोडून ये बस. जितू त्याच्याकडे न बघता निर्वाणीचं बोलला. इनफ जितू, खूप ऐकलं तुझं. आता नाही. देविका कुठेच जाणार नाही, ती माझी जबाबदारी आहे. अबीर बोलला. अच्छा, म्हणजे आता हिच्यासाठी तू आपल्या एवढ्या वर्षाच्या दोस्तीला झिडकारतो आहेस? माझं बोलणं टोचतंय? जितू ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. जितू! अबीर ओरडला.
ऐका ना, मी काय म्हणते. देविका पटकन त्या दोघांच्या मध्ये पडत बोलली. आपल्यामुळे या दोघांची मैत्री तुटता नये तिने विचार केला. जितू एकदम बरोबर बोलले. मला इथे आणल्यावर मी स्वतः जाणं अपेक्षित होते. मी जाईनही. जितूदादा, मला माहितीये माझ्यामुळे तुम्हा दोघांना खूप त्रास झालाय. मला माफ करा, पण फक्त दोन दिवस इथे राहू दे. कसंही करून मी माझ्या आमच्या भोला काकांना भेटेन आणि त्यांच्याकरवी बाबांना निरोप पाठवेन. मला प्रो प्रोटेक्शन द्यायचं किंवा माझे बाबा म्हणतील तसं मी करेन. नाही थांबणार इथे. फक्त दोन दिवस द्या. देविका अतिशय हळवी होत बोलली. बस झालं. देविका ऐकून घेते म्हणून जितू काहीही बोलत सुटलाय. ती अडचणीत आहे म्हणून तिच्या परिस्थितीचा गैरफायदा घ्यायचा? एकतर ती एवढ्या मोठ्या उद्योजकाची मुलगी, तिच्याशी आपली बरोबरी होऊच शकत नाही. अबीरला जितूही जवळचा होता. त्यांची दोस्ती लंगोटी यारची होती. पण आता तो जे देविकाशी वागला ते पूर्ण चुकीचे होते. त्याला खरी परिस्थिती माहीत होईल तेव्हा डोकं ठिकाणावर येईल त्याचं. अबीरने विचार केला. जितू, चल आपल्या रूममध्ये जाऊ. खूप उशीर झालाय. देविकाला आरामाची आणि विश्रांतीची गरज आहे. चल पटकन. अबीर सरळ त्याचा हात धरत बोलला. अरे हो, एवढी काय घाई आहे, निघूया की. जितू फे बेफिकिरीने बोलला. आता मात्र अबीरचं माथं सटकलं. जळजळीत नजरेने त्याच्याकडे बघत तो येतोस की नाही एवढंच बोलला. जितूला इशारा पुरेसा झाला. तो झटक्यात रूमच्या बाहेर निघाला व बाजूच्या खोलीत गेला. देविका, प्लीज तू वाईट वाटून घेऊ नकोस. मला त्याचं वागणं अजिबात आवडलं नाहीये. पण त्याला जेव्हा माहीत होईल सगळं तेव्हा तो तुझी माफी नक्की मागेल. आणि आता काही विचार करू नकोस, आराम कर. आतून कडी लावून घे, म्हणजे सकाळी कोणी लगेच आत नको यायला. मी बाजूच्या रूममध्ये आहे. अबीर तिला खूपच आपलेपणाने सांगत होता. तिच्या नजरेत असं काही होतं की अबीरला स्वतःची नजर सोडवावी वाटतच नसे. तिच्या पाणीदार डोळ्यात विलक्षण झाक होती, जी त्याला सारखी कैद करत असे. तो गुंतून राहणार तोच त्याने नजर काढून घेतली. गुड नाईट, तो बोलला व निघून गेला. देविकाने दार बंद केले, कडी लावली. तिला आंघोळ करायची होती, पण एक पंचायत झाली. नाईट ड्रेस घालायला तिच्याकडे काहीच नव्हते. जी काही शॉपिंग केली ती शर्ट, जॅकेट, पॅन्टची होती. तिचं लक्ष अबीरच्या कपाटाकडे गेलं. तिने कपाट उघडले. आत त्याचे T shirts, jeans pant, shirt, towel सगळं काही एकदम टापटीप लावलं होतं. तिने थोडं शोधलं व एक टी शर्ट बाहेर काढले व एक ट्रॅक ट्रॅक पॅन्ट काढली. मग सरळ बाथरूम गाठले. थंड पाण्याने आंघोळ केली. तिचे मुलायम केस धुतले. शरीराचा सगळा शीण गेला. अबीरचे कपडे चढवले आणि सरळ बेडवर झोपली. असा एकांत त्याला किती तासांनी मिळाला याचा हिशोबच नव्हता. एसी चालू केला. अंगावर मऊ रजई घेऊन ती निद्रादेवीच्या अधीन झाली.
बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावर पारस रूममध्ये स्वतः पारसच्या रूममध्ये स्वतः पारस, त्याचे आई वडील विश्वंभर आणि कलावती, त्याची बहीण कनिका व तिचा नवरा विक्रांत सारे उपस्थित होते. पारसने दार बंद केले होते. पण कमाल झाली बुवा, अशी कशी ती गायब झाली? जमिनीत लपली की हवेत विरघळून गेली? कनिका तोंड सुख घेत बोलली. दादा, तुझं नेटवर्क काय करतंय रे? पोलीस स्टेशनचा इन्स्पेक्टर आपल्यासोबत आहे ना, त्याचाही काही उपयोग नाही का? कनिका रागाने बोलत होती. कनिका नको तिथे अक्कल लावत होती. त्याचा पारसला राग आला, पण सध्या तो काही बोलू शकत नव्हता. तिथे विक्रांत होता, शिवाय आई वडीलही होते. तिला काही बोललं तर बोलणी फिसकटायला नको. त्याची बहीण कनिका आणि तिच्या नवऱ्याचं खानदान पैशासाठी किती लालची आहेत तो जाणून होता. पारस, उद्या चौथा दिवस उजाडेल, काय करायचं आपण? तूच काय तो मार्ग काढ बाबा. विश्वंभर सरळ शरणागती घेत बोलला. जर खरंच देविकाने आपलं बोलणं ऐकलं असेल तर आपली नावं ती सांगू शकते. मग मात्र दादा कोणाला सोडणार नाही. कमिशनरांना सांगून आपल्याला कायमचं जेलमध्ये सडवेल. विश्वंभर बोलला. बाबा, धीर धरा, अजून दिवस आहेत आपल्या हातात. ती नक्की सापडेल आणि सापडली की तिचा मृत्यू अटळ आहे. एकदा तिला मार्गातून हटवलं की व्यंकटेश काकाचं काय करायचं ते बघता येईल. पारस हसत बोलला. ए दादा, पण विसरू नकोस हं, देविकानंतर जरी तू या अफाट संपत्तीचा मालक झालास तरी मी पण आहे. मलाही हिस्सा मिळायला हवाय, सांगून ठेवते. काय? कन कनिका जरबी आवाजात बोलली. आईला या साऱ्यांच्या, कोणाला काही करायचे नाहीये आणि फुकटचे सल्ले द्यायचेत फक्त. तरुणपणात बाप नीट वागला असता तर आज हा दिवस बघावा लागला नसता. या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्साही एवढा असेल की चार पाच पिढ्या आरामात बसून खातील. सगळा मनस्ताप सहन करणार मी, मॅनेज करणार मी आणि ह्या आयतोबांना फुकट द्यायचं. ठेंगा घ्या. कनिका, आता तू बोल काहीही कितीही, पण वेळ आल्यावर तुला बघतो. पारस मनात विचार करत होता. दादाच्या मनात काय चालू आहे कळत नाहीये. वरवर तो दिसतोय तसा वाटत नाहीये. एकदा ती पळपुटी सापडली की तो काय करायचं ते करेल, पण आपण आपला हिस्सा सोडायचा नाही. कनिकाचे विचार धावत होते. आपल्या आईबापाने, आईबापच का मी सुद्धा फक्त ही अफाट माया बघून या काळ्या सावळ्या कजाक मुलीला घोरपड्यांची सून म्हणून पसंत केले. एकदा का पन्नास लाख मिळाले की काहीतरी खुसपट काढून या कनिकाला डिवोर्स द्यायचा. मग माझी गुलछबू मोहिनी हिच्याशी लग्न करण्याचा माझा मार्ग मोकळा. आता थोडेच दिवस बाकी आहेत. देवा, या पारसला यश दे रे. विक्रांत त्याच्या नासक्या मेंदूत देवाचं नाव कुठे आहे का ते शोधत होता. तिथे असलेल्या प्रत्येकाला आपल्या स्वार्थाची पडली होती. पैसा हा एकमेव कॉमन दुवा होता त्यांच्यातला.
काही अक्कल बिक्कल आहे की नाही रे तुला? एका परक्या मुलीसमोर कसं वागायचं बोलायचं ते पण कळत नाही का? तू कोणाच्या घरात आहेस माहिती आहे ना? आबा पाटलांच्या, ज्यांच्यासाठी चांगलं हाच चांगुलपणा, दुसऱ्याच्या सुखात सुख शोधणारे. अबीर एवढं बोलला तरी जितू शांत होता. तो काहीच बोलला नाही. ऐक तर. अबीरने देविका घरातून का पळाली ते काल शाहू मंडईत काय झाले याची सविस्तर माहिती त्याला दिली. एकही शब्द गाळला नाही. जितू, वाईट प्रसंग, दुःख कोणीही मागून घेत नसतं रे. पण ते आलं की त्यातून धीराने मार्ग काढणं हे देविकाने दाखवलं. आधी मी सुद्धा तिच्याशी किती वाईट वागलो हे आठवलं की मलाच माझा राग येतो. तेव्हा आबांच्या संस्काराची जाणीव करून देणारा तूच होता ना? माहीत नव्हतं म्हणून दया दाखवलीस. पण जर आता सत्य कळले तर तिची मदत नको का करायला? तिच्या जीवाला खरंच धोका आहे. अबीर बोलायचा थांबला. त्याच्या हातावर जितूचा हात पडला. अबीरने पाहिलं. जितूचे डोळे पश्चाताप दग्ध झाले होते. चुकलो, माफ कर मला. तो एवढंच बोलू शकला. शरमेने त्याची मान खाली गेली होती. अरे, चुकतो तो माणूस असे आबा म्हणतात. शेवटचं वाक्य अबीरच्या सुरात सूर मिसळत जितूही बोलला. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. Thank you so much.